दूध, दुधाची साय, दूध पावडर, खवा, ओलं खोबरं यापैकी काहीही न घालता सुद्धा बिना पाकाचा केलेला हा रवा लाडू किती मौसूद झालाय हे पहा. हॅलो फ्रेंड्स, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत तोंडात टाकताच विरघळतील असे पेढ्यासारखे मऊ लुसलुशीत बिना पाकाचे रवा लाडू. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. रवा लाडू करण्यासाठी मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. यालाच 0 नंबरचा रवा किंवा चिरोटी रवा असं सुद्धा म्हणतात. घरातल्या रोजच्या वाटीने मापला तर हा 3.5 वाट्या रवा भरला. लाडूसाठी शक्यतो फ्रेश रवा विकत घ्या. घरात शिल्लक असलेला जुना फ्रीजमध्ये ठेवलेला रवा वापरू नका, त्याने लाडू लवकर खराब होतात. आता जेवढे वाटी रवा भरलाय त्याच्याबरोबर अर्धी साखर घ्यायची आहे. 3 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी साखर आणि वरच्या अर्धी वाटी रव्याची पाव वाटी साखर अशी एकूण 1.75 वाट्या साखर मी इथे घेतलेली आहे. वजनाने ही 400 ग्रॅम आहे. पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे. वजनाने हे 120 ग्रॅम आहे. तूप पातळ न करता रूम टेम्परेचरचंच घ्यायचंय. आता लाडूसाठी रवा भाजण्यापूर्वी मिक्सरच्या भांड्यातून साखरेची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. पिठी साखर करून झाल्यानंतर जाड बुडाच्या पसरट कढईत मंद आचेवर एक चमचाभर तूप गरम करून घ्यायचं आहे. एक लहान वाटी भरून सुकामेवा मंद आचेवर या तुपात फ्राय करून घ्यायचा आहे. इथं मी 20 ते 25 बदाम आणि तेवढेच काजू घेतलेले आहेत. सुक्या मेव्याचं मात्र काहीही प्रमाण नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. पुढे जाऊन नंतर या सुक्या मेव्याची आपण पावडर करून घेणार आहोत, म्हणून सध्या मी अख्खा सुकामेवा वापरलेला आहे. सुकामेवा ऐच्छिक आहे, आवडत नसेल, ॲलर्जी असेल किंवा सहज उपलब्ध नसेल तर वगळलात तरीही चालेल. काजू बदाम मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं चांगले खरपूस परतून घेतलेले आहेत. आता कढईत आणखीन 2 चमचे तूप पातळ करून घ्यायचं आहे. पातळ तुपात रवा अगदी मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. साहित्यात मोजून घेतलेलं सगळं तूप एकाच वेळी घालायचं नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं तूप घालून रवा छान फुलवत न्यायचा आहे. अजिबात कंटाळा न करता सतत ढवळत मंद आचेवर रवा परतला की तो छान फुलतो, त्याला सुरेख सुगंध येतो आणि रव्याचा रंग करपट किंवा लालसर होत नाही. 7 ते 8 मिनिटं रवा भाजल्यानंतर अशा पद्धतीने मधोमध खळं करून त्यात एक चमचाभर तूप घालून पातळ करून घ्यायचं आहे आणि पुन्हा या तुपात सगळा रवा मिक्स करून भाजण्याची प्रोसिजर पुढे तशीच सुरू ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता रवा जसजसा भाजत जाईल तसतसा तो फुलत आणि त्याचा रंग खुलत जातोय. पुढे आणखीन 10 मिनिटं रवा भाजल्यानंतर तसंच मध्ये खळं करून त्यात एक चमचाभर तूप पातळ करून सगळा रवा पुन्हा एकदा त्यात मिसळून भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला घेतल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी रवा आणि तुपाचा मंद सुगंध घरभर दरवळायला सुरुवात होईल. वाटीत जे उरलं सुरलं तूप होतं ते पातळ करून मी रव्यात घातलेलं आहे आणि रवा अजूनही मंद आचेवर भाजणं सुरूच आहे.
अनेक जण रवा भाजत आला की यात दूध, दूध पावडर, साय, मावा किंवा ओला नारळ घालतात. मी सुद्धा घालते, पण लाडू कमी प्रमाणात करायचे असतील किंवा लवकर संपवायचे असतील तेव्हा. या लाडवांमध्ये आपण कुठलाही दुधाचा पदार्थ किंवा ओला नारळ घातलेला नाही. कोणी कितीही सांगितलं की ओला नारळ किंवा दूध घालून केलेले लाडू खूप टिकतात, तर ते अत्यंत चुकीचं आहे. दुधातले रवा लाडू किंवा रवा नारळ लाडवाला खूप लवकर बुरशी येते. दुग्धजन्य पदार्थ किंवा ओला नारळ घातलेले लाडू 4 ते 5 दिवसांच्या वर टिकत नाहीत आणि दिवाळीच्या वेळेस आपण मोठ्या प्रमाणात लाडू करतो, त्यामुळे ते आपल्याला टिकवायचे असतात. तुम्ही बघू शकता रवा मस्त फुललेला आहे आणि छान भाजून झालेला आहे. मंद आचेवर रवा भाजायला मला बरोबर 35 मिनिटं लागलेली आहेत. या संपूर्ण 35 मिनिटांच्या कालावधीमध्ये मी एकदाही गॅसची फ्लेम वाढवलेली नाही. आता गॅस बंद करून पिठी साखर रव्यात मिक्स करून घ्यायची आहे. रवा खूप गरम असल्यामुळे पिठी साखर त्यात हळूहळू मेल्ट होते आणि त्या साखरेच्या पाण्यात रवा मऊ पडत जातो. सगळं छान मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण झाकून 1 तासभर मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 1 तास होऊन गेलेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. रवा आणि पिठी साखर एकमेकांमध्ये छान मिक्स झालेले आहेत. आता यात 1 टीस्पून वेलची पावडर घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यात तळलेले ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत. एक झारा भरून रवा पिठी साखरेचं मिश्रण घालायचं आहे आणि झाकण लावून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. अगदी ही अशी. तयार पावडर एका परातीत काढून घेऊया. यानंतर रवा आणि पिठी साखरेचं सगळं मिश्रण बॅच बॅचने मिक्सरमधून बारीक करून काढायचं आहे. असं केल्यामुळे रव्यातलं तूप रिलीज होईल, बारीक रवा आणखीन बारीक पिठासारखा होईल, त्यामुळे लाडूमध्ये तो करकरीत न लागता पेढ्यासारखा मौसूत लागेल. सगळं मिश्रण हाताने एकजीव केल्यानंतरही हाताला पचपचीत तूप लागलेलं नाहीये, याचा अर्थ आपलं यातलं तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. यानंतर या मिश्रणाचा लाडू वळला जातोय का ते पाहायचं आहे. अजिबात न मोडता लाडू छान बांधला जातोय. या स्टेजला लाडू वळता येत नाहीये असं वाटलं तर 1 ते 2 चमचे तूप पातळ करून घाला. लाडू बांधून झाल्यानंतर अशा पद्धतीने तो हातावर घोळवून घेतला की मस्त गोल गरगरीत तुकतुकीत दिसतो. हे पहा. तयार लाडू ताटात काढून घेऊया आणि उरलेल्या सगळ्या मिश्रणाचे लाडू वळून घेऊया. दिलेल्या अर्धा किलो रव्याच्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकूण 28 ते 30 लाडू होतात आणि हवाबंद डब्यात भरून ठेवले तर रूम टेम्परेचरला महिनाभर उत्तम टिकतात. मी तुम्हाला एक लाडू तोडून याचं आतून बाहेरून टेक्स्चर दाखवते. हे पहा, तुम्ही बघू शकता लाडू किती सहज तुटलेला आहे आणि याचं आतून बाहेरून टेक्स्चर किती छान मऊ लुसलुशीत अगदी पेढ्यासारखं आहे. सगळ्यात आधी आपण शेवसाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे घेतलेल्या आहेत 30 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 10 काळे मिरे, 2 टेबलस्पून जिरं आणि 1 टीस्पून ओवा.
हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यात पाव कप पाणी घालायचं आहे आणि मिक्सरचं झाकण लावून गंधासारखी गुळगुळीत पेस्ट वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट वाटून तयार आहे. आता यात आणखीन पाव कप पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि शेवसाठी मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी एका लहान पातेल्यावर मी गाळणी घेतलेली आहे आणि त्यावर मसाला ओतून चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने गाळून घेणार आहे. मसाला गाळून घेतल्यामुळे शेवेच्या पिठात कुठलेही कण अडकत नाहीत आणि शेव छान स्मूथली बाहेर पडते. मिक्सरच्या भांड्यात पाव कप पाणी घालून ते सुद्धा याच्यावर ओतून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा दाबून दाबून गाळून घ्यायचं आहे. आता चमचा बाजूला ठेवा आणि एका गृहकृत्य दक्ष गृहिणीप्रमाणे हातानेच दाबून दाबून मसाल्याचा सगळा अर्क गाळून घ्या. इथे एक स्पेशल टिप, हा चोथा फेकून न देता कणकेत घालून यात तिखट मीठ घालून मसाला पराठे तयार करा. हे मसाल्याचं पाणी सध्या झाकून बाजूला ठेवूया आणि शेवेसाठी पीठ तयार करून घेऊया. शेव करण्यासाठी मी अर्धा किलो सम्राट बेसन घेतलेलं आहे. विकतचं बेसन छान बारीक दळलेलं असतं, त्यामुळे शेव सुद्धा मस्त खमंग खुसखुशीत होते. अर्धा किलो बेसन मी मेजरिंग कपने मोजून घेतलेलं आहे आणि ते बरोबर 4 कप भरलेलं आहे. 4 कप बेसन पिठासाठी मी 1 कप तांदूळ पीठ घालणार आहे. वजनाने हे 150 ग्रॅम आहे. तांदूळ पिठामुळे शेव कुरकुरीत तर होतेच, पण लवकर मऊ पडत नाही. आता एका मोठ्या परातीत ही पिठं चाळून घ्यायची आहेत, म्हणजे यात काही गाठी असतील त्या मोडल्या जातात आणि पीठ छान मोकळं होतं. चाळलेल्या पिठात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठात आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. त्यासाठी आपण तेल मोजून घेऊया. 1 कप पिठासाठी 1 टेबलस्पून तेल हा हिशोब आहे. या हिशोबाने आपण 4 कप बेसन आणि 1 कप तांदूळ पीठ म्हणजे टोटल 5 कप पीठ घेतलेलं आहे, म्हणून 5 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. हे तेल कडकडीत गरम करून पिठावर ओतून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आणखीन हलकं होईल आणि शेव कुरकुरीत होईल. चमच्याने मिक्स करून घेऊया, कारण तेल कडकडीत गरम असल्यामुळे लगेचच हात घातलात तर हात पोळेल. आता हाताने तेल आणि मीठ दोन्हीही पिठांना छान चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पीठ मस्त रवाळ होतं आणि शेव खुसखुशीत होते. आता या पिठात घालायची आहे 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग. मिक्स करून घेऊया. आता पीठ मळायला घेऊया. त्यासाठी आपण हे मसाल्याचं पाणी तयार करून घेतलेलं, सुरुवातीला ते सगळं पाणी वापरून पीठ मळायचं आहे. आता ज्या कपने मोजून मी पीठ घेतलं होतं त्या कपमध्ये 1 कपभर पाणी घेतलेलं आहे आणि त्याने पीठ मळणार आहे. पीठ मळून झाल्यानंतर शेवटी मी तुम्हाला सांगेन की यातलं मला किती पाणी लागलं. पीठ चांगलं रगडून रगडून मळलेलं आहे आणि हे चांगलं चिकट झालेलं आहे. 1 कपातलं जवळजवळ सगळं पाणी वापरून फक्त 1 चमचा पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता यात आवश्यकतेनुसार 1 ते 2 टेबलस्पून तेल घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने लचकदार लोण्यासारखं मऊसूत पीठ तयार आहे. याला थोडंसं तेल लावून 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. आपण पीठ उघडून बघूया. पीठ मस्त मुरलेलं आहे. शेव करण्यासाठी माझ्याकडे या 4 चकत्या आहेत. यातली 2 नंबरची बारीक शेवेची चकती मी वापरणार आहे. ही जी 1 नंबरची चकती आहे ती नायलॉन शेवेसाठी वापरतात. चकतीची एक बाजू गुळगुळीत आणि एक बाजू खरखरीत असते. त्यापैकी गुळगुळीत बाजू साच्याच्या आतल्या साईडला बसवायची. शेवेचा साचा असेंबल करून झाल्यानंतर त्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून शेवेचं पीठ साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. पीठ दाबून दाबून गच्च भरायचं आहे, म्हणजे शेव कुठेही खंड न पडता अखंड पडेल. साचा बंद करून घेऊया. शेव तळण्यासाठी जाड बुडाची पसरट कढई घ्यायची आहे. या कढईत मी अर्धा लिटर तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालंय की नाही हे बघण्यासाठी पिठाचा एक छोटासा तुकडा तेलात घालून बघायचा आहे. त्याला बुडबुडे येऊन तो वर आला की तेल तापलंय असं समजावं. शेव घालण्याआधी गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि बाहेरच्या बाजूने शेव सोडत आतमध्ये यायचं आहे. शेव सोडून झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. तुम्ही बघू शकता शेव सोडल्यानंतर त्याच्यावर तेलाचे मोठे मोठे बुडबुडे यायला लागतात आणि साधारणतः 1 मिनिटभराने हे बुडबुडे बसतात. याचा अर्थ शेवेची एक बाजू तळून झालेली आहे. आता आपण ही शेव पलटून घ्यायची आहे. पलटण्यासाठी एखादा चमचा किंवा फोक वापरा, म्हणजे अंगावर तेल उडणार नाही. तयार शेव टिश्यू पेपरवर काढून घेऊया. मी आणखीन एकदा तुम्हाला शेव घालून दाखवते. आमच्याकडे याला शेवेचा चवंगा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तुम्ही बघू शकता एकावर एक शेवेचे चवंगे चढत आहेत. सगळी भट्टी व्यवस्थित जमून आली की शेव अगदी पटापट होते. दिवाळी फराळातला हा माझा सगळ्यात आवडता पदार्थ आहे, कारण तो करायलाही अतिशय सोपा आहे आणि पटापट होतो. आपली सगळी शेव करून तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अर्धा किलो बेसन पिठात भरपूर शेव झालेली आहे. चवंगा मोडलेली पाटीभर शेव यात होती, ती चहाबरोबर घरातल्यांनी फस्त केलेली आहे. यातली थोडीशी शेव हाताने मोडून मी तुम्हाला टेक्स्चर दाखवणार आहे. ऐकलात ना हा कुरुम कुरुम आवाज? किती कुरकुरीत शेव झालेली आहे. आणि तुम्ही याचं टेक्स्चर अगदी जवळून बघा. हाताने मी इतकी चुरल्यानंतर सुद्धा माझ्या हाताला अजिबात तेल लागलेलं नाहीये, कारण या पद्धतीने शेव केली तर ती अतिशय कमी तेल शोषते आणि हवाबंद डब्यात भरून ठेवल्यानंतर महिनाभर अगदी शेवटपर्यंत अशीच कुरकुरीत राहते.
आज आपण करणार आहोत कमी तेलकट बिस्किटांसारखी खुसखुशीत भरपूर लेयर्स सुटलेली गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. शंकरपाळे करण्यासाठी मी इथे 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या घरातल्या रोजच्या वापरातल्या वाटीने शिगोशिग भरून घेतलं की हे 5 वाट्या पीठ बसतं. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी साखर आणि 1.5 वाटी पाणी. सेम वाटीने मोजून इथे 0.75 वाटी पातळ केलेलं तूप घेतलेलं आहे. अनेक जणी विचारतात तुपाऐवजी वनस्पती तूप किंवा डालडा घेतला तर चालेल का? वनस्पती तूप आणि डालडा दोन्हीही तसं आपल्यासाठी हानिकारक आहे. त्याऐवजी मग तेल घेतलं तरीही चालेल. पाव वाटी रवा घेतलेला आहे. जाडा बारीक कुठलाही रवा घेतला तरीही चालेल. सगळ्या साहित्याचं वाटी आणि वजनी माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता शंकरपाळ्यांसाठी पीठ कसं भिजवायचं ते बघूया. गव्हाचं सगळं पीठ परातीत काढून घेऊया. यानंतर रवा आणि साखर मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. रवा असा मस्त बारीक करून घातला की शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. ही तयार केलेली पूड गव्हाच्या पिठात घालूया. यातच अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे. मिठामुळे शंकरपाळ्यांना खूप छान चव येते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. 0.75 वाटी तूप कडकडीत गरम करून ते मोहन या पिठात घालायचं आहे. मोहन चांगलं कडकडीत गरम घातलं की शंकरपाळे मस्त खुसखुशीत होतात. पण तूप गरम करताना त्यातून धूर येऊन ते करपू देऊ नका, नाहीतर शंकरपाळे करपट लागतात. चमच्याने सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स करण्यासाठी पटकन हात घालायला जाऊ नका, कारण कडकडीत तूप आपण यात घातलेलं आहे. अजाणतेपणी पटकन हात घातला तर हात पोळतात. चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर तूप थोडं निवतं. मग हाताने गाठी मोडत मोडत सगळं तूप पिठाला अगदी छान चोळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस चांगली 8 ते 10 मिनिटं केल्यानंतर पीठ हलकं होतं आणि हातात घेऊन दाबल्यानंतर त्याची छान मूठ वळली जाते. आता आपण जे 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे त्याने घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालत पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवताना पाणी घालत सगळं एकसंध करायचा प्रयत्न करा. जास्त जोर देऊन रगडून रगडून भिजवू नका. रगडून चुरून चुरून पीठ मळल्यामुळे पिठातल्या लेयर्स डिस्टर्ब होतात. पीठ भिजवायला मला सगळं 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण हे गव्हाचं पीठ आणि रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. कदाचित तुम्हाला थोडंसं कमी किंवा थोडंसं अधिक पाणीही लागू शकतं. आता हे पीठ अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण शंकरपाळे कसे लाटायचे ते बघूया. शंकरपाळ्यांना भरपूर पदर सुटावेत म्हणून मी इथे एक खास ट्रिक शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अनेकदा पीठ रेस्टिंगसाठी ठेवल्यानंतर त्यातला रवा फुलतो आणि पीठ थोडंसं घट्टसर होतं. पीठ खूप घट्ट झालंय असं वाटलं तर चमचा 1.5 चमचा पाणी घालून ते पुन्हा थोडंसं सैल करून घ्या. हे पीठ परफेक्ट आहे, घट्ट झालेलं नाही.
आता याचे मी सुरीने 4 भाग कट करून घेणार आहे. आतलं टेक्स्चर स्मूथ न दिसता हे असं दिसलं की समजावं शंकरपाळ्यांना भरपूर पदर सुटणार आहेत. आता हलक्या हाताने या 4 भागांचे 4 पेढे तयार करून झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे पीठ सुकणार नाही. यातला एक पेढा मी तुम्हाला लाटून दाखवते. लाटताना तेल किंवा पीठ काहीही लावायचं नाहीये. तेल लावलं तर शंकरपाळे तेलात तळताना विरघळतील आणि पीठ लावलं तर ते पीठ तळताना सगळ्या तेलात मिक्स होऊन तेल खराब होईल. जाडसर पोळी लाटताना याच्या कडा चिरल्या गेल्या तर काळजीचं काहीही कारण नाही. आता आपण ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आधी उभ्या बाजूने एकमेकांवर 2 फोल्ड मारायचे आहेत, त्यानंतर आडवे 2 फोल्ड मारून चौकोन तयार करायचा आहे. पण हे फोल्ड करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जोरजोरात दाब द्यायचा नाहीये. जोरात दाब देऊन फोल्ड केले तर शंकरपाळ्यांमधल्या लेयर्स डिस्टर्ब होतील. या फोल्ड्समुळेच शंकरपाळ्यांना छान लेयर्स सुटणार आहेत. आता याची पुन्हा एकदा जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. शक्यतो चौकोनी शेपमध्येच लाटता आली तर अधिक उत्तम. हे पहा, एवढा थिकनेस असावा. कडा कातून घेऊया म्हणजे आपल्याला परफेक्ट चौकोन मिळेल. यानंतर तुम्हाला आवडतील त्या शेपच्या शंकरपाळ्या कापून घ्या. पोळी जर जास्त जाड लाटली गेली तर तळताना शंकरपाळे आतून कच्चे राहतील आणि लवकर मऊ पडतील. पोळी जर खूप पातळ लाटली गेली तर शंकरपाळे कडकडीत होतील. त्यामुळे मध्यम जाडीची पोळी लाटा. तयार शंकरपाळे एका ताटात काढून ताट झाकून ठेवायचं आहे आणि अशाच पद्धतीने उरलेले सगळे पेढे लाटून घ्यायचे आहेत. सगळे शंकरपाळे लाटून तयार आहेत. आता हे तळून घेऊया. तळणीसाठी सुद्धा इथं मी अनेक टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्या तंतोतंत फॉलो केल्या तर शंकरपाळे अजिबात बिघडणार नाहीत, तेलकट होणार नाहीत आणि तेलात अजिबात विरघळणार नाहीत. इथं मी कढईत मध्यम आचेवर तेल तापवून घेतलेलं आहे आणि पिठाचा एक गोळा त्यात सोडलेला आहे. हा गोळा भस्कन वर न येता बुडबुडे सोडत हळूहळू वर आला की तेलाचं तापमान परफेक्ट आहे हे समजावं. तेल कडकडीत गरम केलं तर शंकरपाळे बाहेरून लवकर फ्राय होतील आणि आतून कच्चेच राहतील. आता शंकरपाळे तेलात सोडूया. शंकरपाळे तेलात सोडताना गॅसची आच मध्यम असावी आणि ते संपूर्णपणे तेलात गेल्यानंतर गॅसची आच लो करा. तेलात सोडल्यानंतर लगेचच त्यांना कालथा किंवा झारा लावू नका. 1 मिनिटभर तेलात त्यांना तसंच राहू द्या. त्यानंतर मात्र झाऱ्याने अगदी अलगद शंकरपाळे सोडवून घ्यायचे आहेत. मंद आचेवर अशा पद्धतीने अधेमध्ये झाऱ्याने ते खालीवर करायचे आहेत, म्हणजे हळूहळू ते फुलायला लागतील आणि त्याचे एक एक पदर सुटायला लागतील. तुम्ही बघू शकता, सुरुवातीला आपण शंकरपाळे तेलात घातले होते तेव्हा तेलावर प्रचंड बुडबुडे होते आणि ते तळून होत आले की बुडबुडे बसत जातात आणि शंकरपाळे खाली जाऊन बसतात. आपले शंकरपाळे तळून तयार आहेत. रंग पहा किती सुरेख गोल्डन ब्राऊन आलेला आहे. मंद गॅसवर प्रत्येक बॅच तळायला मला जवळजवळ 15 ते 18 मिनिटांचा कालावधी लागला. अशाच पद्धतीने पेशन्स ठेवून मंद आचेवर सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर लेयर सुटलेले खुसखुशीत असे शंकरपाळे तयार आहेत. इथे दिलेलं प्रमाण वापरलं तर शंकरपाळे तेलकट सुद्धा होणार नाहीत. दिलेल्या अर्धा किलोच्या प्रमाणात साधारण किलोभर शंकरपाळे होतात. तयार शंकरपाळे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवा. इथे आपण पीठ भिजवताना दुधाऐवजी पाण्याचा वापर केल्यामुळे शंकरपाळे महिनाभर उत्तम टिकतात.
दळून आणलेल्या पिठातून मी इथं 3 वाट्या पीठ घेणार आहे. वजनाने हे 300 ग्रॅम आहे. ही चकलीची भाजणी आपण कशी तयार केलेली आहे याचा व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. मोजून घेतलेलं हे पीठ एका मोठ्या पसरट परातीत काढून घेऊया. आपण 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे, त्या हिशोबाने 3 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत. 1 टेबलस्पून ओवा हातावर थोडा क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्यातले फ्लेवर्स छान रिलीज होतात. पाव टीस्पून हिंग घातलेला आहे. एक वाटीसाठी 1 टीस्पून या हिशोबाने 3 वाट्यांसाठी 3 टीस्पून लाल मिरची पावडर घालायची आहे. तुमच्याकडे मेजरिंग स्पून्स नसतील तर मी इथे घरातले 2 चमचे दाखवते. यातला छोटा चमचा म्हणजे टीस्पून आणि मोठा चमचा म्हणजे टेबलस्पून आहे. पाव टीस्पून हळद घातलेली आहे. हळद जास्ती झाली तर चकल्या काळपट होतात, त्यामुळे हळद वगळली तरी काहीही हरकत नाही. एका वाटीला अर्धा टीस्पून या हिशोबाने 3 वाट्यांना 3 वेळा अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आपल्या घरातली रोजच्या वापरातली वाटी आणि चमचे यांना अनुसरून मी जे प्रमाण सांगितलं आहे तसंच्या तसं तुम्ही मोजून घेतलं तर चकल्या अतिशय उत्तम होतील. आता आपण तेल मोजून घ्यायचं आहे. एका वाटीला 2 टीस्पून या हिशोबाने 3 वाट्यांसाठी 6 टीस्पून तेल मी कढल्यात घेतलेलं आहे. तसंच इथं एका वाटीसाठी 3 टीस्पून या हिशोबाने 3 वाट्यांसाठी 9 टीस्पून पाणी मी या पातेल्यात घेतलेलं आहे. तेल आणि पाणी दोन्हीही कडकडीत गरम करून पिठात घालायचं आहे. चमच्याने सगळं एकजीव करून घेऊया. आता हे असंच झाकून 5 मिनिटं मुरण्यासाठी ठेवूया. 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आता आपण यात घातलेलं कडकडीत गरम तेल आणि पाणी नॉर्मल झालेलं आहे. तेल पाणी हाताने सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि नंतर यात थोडं थोडं साधं पाणी घालून चकलीसाठी घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपण भाकरीसाठी चांगलं जोर देऊन चुरून चुरून पीठ मळतो तसं मळायचं आहे. पिठाचा गोळा घट्टच असायला हवा. पीठ सैल झालं तर चकल्यांना काटे येत नाहीत आणि नंतर चकल्या सुद्धा मऊ पडतात. चकलीचं घट्ट पीठ मळून तयार आहे. आता हे 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आता आपण चकल्या कशा करायच्या ते बघूया. इथं मी स्टार नॉझल लावून चकलीचा सोऱ्या तयार ठेवलेला आहे. चकलीच्या सोऱ्यात मावेल एवढा पिठाचा पेढा काढून सोऱ्या भरून घ्यायचा आहे आणि उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. सोऱ्यात भरण्यापूर्वी चकलीचं पीठ पुन्हा एकदा चांगलं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे, पण यावेळेस मळताना मात्र याला तेल किंवा पाणी अजिबात लावायचं नाही. अशा पद्धतीने सोऱ्यात भरण्यापूर्वी पीठ मळून घेतलं तर पिठाला छान तार येते.
आता एक ताट घेऊन त्यावर आपण चकल्या कशा पाडायच्या ते बघूया. सुरुवातीला थोडंसं पीठ खाली आलं की हाताने असा गोल करायचा आहे आणि मग जवळजवळ चकलीचे वेढे द्यायचे आहेत. पिठाला खूप जास्त लांब लांब खेचायचं नाही, नाहीतर काटे डिस्टर्ब होतात. एका वेळी 4 ते 5च चकल्या घालायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त चकल्या घालू नका, नाहीतर त्या सुकतील आणि तेलात जाऊन मोडतील. एकूण 4 चकल्या घालून झालेल्या आहेत आणि आता आपण त्या तळून घेऊया. तळणीसाठी जाड बुडाच्या खोलगट कढईत मध्यम आचेवर तेल तापवून घेतलेलं आहे. चकलीचा एक लहानसा तुकडा तेलात घातल्यानंतर तो भस्कन वर न येता हळूहळू बुडबुड्यांसह तो वर आला की समजायचं हे तेलाचं परफेक्ट तापमान आहे. आता तेलात अगदी हळूवारपणे चकल्या सोडायच्या आहेत. मी एका वेळी 3 चकल्या घालणार आहे, त्यापेक्षा जास्त चकल्या घालू नका, नाहीतर तेलाचं तापमान एकदम खाली येईल आणि सगळ्या चकल्या तेलात विरघळतील. चकल्या तेलात घातल्यानंतर त्या उलटवायची लगेच घाई करायची नाही. 1 मिनिटभर त्यांना तसंच तेलात राहू द्यायचं आणि वरून झाऱ्याने तेल शिंपायचं. 1 मिनिटानंतर झाऱ्याला चकलीची खालची बाजू थोडीशी कडक लागली की मग या चकल्या उलटायच्या. चकलीतला पाण्याचा अंश जसजसा कमी होत जातो तसतसे त्यावरचे तेलाचे बुडबुडे सुद्धा कमी होत जातात आणि चकल्या हळूहळू खाली बसू लागतात. वरच्या कोपऱ्यातला व्हिडिओ पहा. आपण चकली तेलात सोडल्यानंतर चकलीवर तेलाचे प्रचंड बुडबुडे होते आणि अशा पद्धतीने आपली चकल्यांची पहिली बॅच तळून झालेली आहे. मध्यम आचेवर या चकल्या तळायला मला बरोबर 3 मिनिटांचा कालावधी लागला. तयार चकल्या एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सगळ्या चकल्या करून घेऊया.
दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये जोरात प्रेस केल्यानंतरही हाताला फारसं तेल लागलेलं नाहीये. कडकन मोडलेल्या चकलीचा आवाज ऐकलात ना? आणि आतून सुद्धा बघा नळीसारखी छान पोकळ झालेली आहे.
दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात 3 ते 4 वेढ्यांच्या एकूण 32 ते 35 चकल्या होतील. उत्तम चकल्या करण्यासाठी मला माहिती असलेल्या सगळ्या टिप्स मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तेव्हा या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये. पण तोपर्यंत हेल्दी खा, फिट राहा आणि स्वतःची खूप जास्त काळजी घ्या. Bye bye.